कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेत शेतकरी लखपती. येवला कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेऊन तालुक्यातील देवठाण येथील शेतकऱ्याने शेततळे बांधून त्यात पावसाळ्यात पाणी साठवून तीन एकर क्षेत्रामध्ये मिरची व एक एकर क्षेत्रामध्ये अद्रकाची लागवड करत लाखो रुपयांचे उत्पन्न मिळवले. येवला दुष्काळग्रस्त असल्याने या शेतकऱ्याने योग्य नियोजन करत मिरची व अद्रकाच्या उत्पादनासाठी साडेतीन लाख रुपये खर्च केला. या शेतकऱ्याला आतापर्यंत सतरा ते अठरा लाख रुपये उत्पन्न मिळाले आहे. तरी कृषी विभागाच्या योजनांम योजनाच्या माध्यमातून हा शेतकरी लखपती बनला आहे.
नमस्कार, मी देवठाण येथील शेतकरी संदीप अशोक पवार. आम्ही आता इथं आमचा दुष्काळी परिस्थिती भाग येवलामध्ये व आम्ही आता इथं देवठाणमध्ये राहतो. आम्ही दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी आम्ही शेततळे खोदकाम केले. आम्हाला कृषी अधिकाऱ्यांनी सल्ला दिला व शेततळे हस्तांतरण व खोदकाम हे काम केले आणि त्यानंतर आम्ही म्हणजे एक एकर आल्यावरती लागवड केली व तीन एकर मिरचीवरती लागवड केली. आल्याची आम्ही माई मराठीची निवड केली आहे आणि मिरचीची आम्ही रेड पॅपरिका म्हणून व्हरायटी केली आहे. त्यात आम्हाला तीन एकरामध्ये साठ हजार रुपये लागले व आम्ही त्यासाठी आता एक खर्च केला आहे तो तीन ते साडेतीन लाख रुपये पूर्ण चार एकरात आम्हाला खर्च आला आहे. तर आम्हाला ते रोप मिरची लागवड केली, त्याला आम्ही तार, बांबू व मल्चिंग पेपर व ड्रीप हे आम्ही याला याला केलं आहे. त्याच्यावरती आम्ही आता ही पूर्ण मिरची उत्पन्न घेतलं आहे आणि आता आम्हाला त्यासाठी दोन तीन टन म्हणजे ॲव्हरेज निघालं आहे मिरचीचं. म्हणजे आम्हाला सतरा ते अठरा लाख रुपये उत्पन्न झाले, भरपूर झाले आम्हाला यावर्षी.
नमस्कार, मी संतोष गोसावी, ता कृषी सहाय्यक अंदरसूल, तालुका कृषी अधिकारी कार्यालय येवला. आपण आज मौजे देवठाण येथे श्री संदीप अशोक पवार यांच्या शेतात आलेलो आहोत. या शेतकऱ्यांनी मा कृषी विभागामार्फत महाडीबीटी या प्रणालीद्वारे शेततळे अस्तरीकरण या बाबीचा लाभ हा जुलै दोन हजार तेवीसमध्ये घेतला होता व त्यांनी पावसाळ्यामध्ये त्यात पाणी साठवून या दुष्काळ सदृश्य तालुक्यात त्यांनी या परिस्थितीवर मात करून तीन एकर मिरचीची लागवड व एक एकर आल्याची लागवड केली होती आणि त्यांना या दोन्ही पिकातून जवळपास सतरा ते अठरा लाख एवढे उत्पन्न हे त्यांनी यशस्वीरित्या घेतले व जर शेतकरी बांधवांना आम्ही कृषी विभागामार्फत आवाहन करतो का या या योजनेचा लाभ घ्यायचा असला तर महाडीबीटी या ऑनलाईन प्रणालीवर शेतकऱ्यांना अर्ज करून नंतर लकी ड्रॉमार्फत आपली निवड होऊन आपण शेततळे खोदकाम, शेततळे अस्तरीकरण, ठिबक सिंचन व प्लॅस्टिक अस्तरीकरण अस्तरीकरण व ट्रॅक्टर अशा विविध कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेऊ शकता. मी सर्वांना आवाहन करतो का सर्वांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा व अर्ज करावा.
Loknayak news.